आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा भारतीय नौदलानं उभारलेला पुतळा कोसळल्याची दुर्घटना सोमवारी घडली. या घटनेमुळे राजकीय नेते नाही तर नागरिकांकडून देखील संताप व्यक्त केला जातोय. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा इतक्या निकृष्ट दर्जाचा कसा उभारला जाऊ शकतो, असा सवाल सामान्य नागरिक विचारत आहेत. यामागचं सायंटिफिक रिझन काय हेच जाणून घेण्यासाठी मूर्तिकार अभिजित धोंडफळे सर यांच्याशी संवाद साधला आहे आमच्या प्रतिनिधी वर्षा काळे यांनी. पाहुयात.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सिंधुदुर्गावरील राजकोट किल्ल्यावर अवघ्या आठ महिन्यापूर्वी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावर केलेले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सोमवारी कोसळली. या घटनेमुळे फक्त राजकीय नेते नाही तर सामान्य नागरिक देखील संतापले आहेत. आता आपल्यासोबत एक मूर्तिकार आहेत. सर, काय सांगाल, काय वाटतं, कशामुळे मूर्ती कोसळली?
नमस्कार. एकतर अतिशय दुःखद घटना ही आहे की आपलं जे दैवत आहे, आपल्या सगळ्या तमाम महाराष्ट्राचं काय राष्ट्राचंच हे दैवत आहे. शिवाजी महाराजांची मूर्ती इतकी भव्य मूर्ती होती आणि ती अशी कोसळली हे सगळ्यांनाच दुःखदायक आहे. पण हे जे व्हिज्युअल्स किंवा त्याचे फोटोग्राफ्स आपण आता बघतो आहे तर असं लक्षात येतं की ही मूर्ती बनवताना अनेक त्रुटी राहिलेल्या आहेत. एकतर कुठली पण मूर्ती जेव्हा बनवली जाते आणि ती पण ब्रॉन्झची मूर्ती बनवली जाते तर त्याचा पूर्ण अभ्यास केला जातो. ही मूर्तीचं साईज काय असेल, मग ते त्याचं वजन काय होईल, मग ती कुठे बसणार आहे आणि ती जिथे बसणार आहे तिथलं आजूबाजूचं हवामान काय आहे, त्यानंतर ती किती हाईटवरती बसणार आहे आणि कुठल्या हाईटला गेल्यानंतर तिचं बॅलन्स आहे तो कसं सांभाळला जाणार आहे, तर या अनेक बाबींचा त्याच्यामध्ये विचार करायचा असतो. आणि दुसरी गोष्ट, त्याची जी पोज असते ह्याच्यावरती पण खूप अवलंबून असतं. कारण आता आपण जर बघितलं की ही मूर्ती जी कोसळली आहे तिच्या पायामध्ये अक्षरशः दोन एल अँगल आपल्याला दिसतात फक्त. आता एवढी मोठी मूर्ती जेव्हा तिथे उभी असते तर मजबूत सी गर्डल तिथे आत बसवलेले असले पाहिजेत की ज्याच्यामुळे त्याचा पाया भक्कम असेल. नंतर ती जेवढी वरती असेल तेवढीच तिचं म्हणजे पायासुद्धा तेवढा खणून त्याच्यात कॉन्क्रीट घालून आणि ती फिक्स करायला लागते. म्हणजे इवन आता आमच्या ज्या नऊ नऊ फुटाच्या सुद्धा ब्रॉन्झच्या मूर्त्या असतात तर त्याचं जे खालचं बेस असतो तो कॉन्क्रीटचा करून त्याच्यातून आम्ही स्क्रू वरती आणलेले असतात आणि त्याच्यामध्ये ही ठेवून त्याला ते पिळले जातात, त्यामुळे ते कुठूनही हलू नये. आणि तसंच या मूर्त्यांमध्ये आतमध्ये एक फ्रेम स्ट्रक्चर असतं प्रत्येक मूर्तीमध्ये. जसं की आता आपला एक तेरा फुटाचा पुतळा इराणला गेलेला आहे, ब्रॉन्झचा पुतळा हा भारतातून इराणला गेलेला पहिलाच पुतळा आहे. तर या पुतळ्यात सुद्धा इथून तिकडे पाठवताना अनेक बाबींचा विचार केला गेला की आता हे तेरा फुटाची मूर्ती आहे आणि ती काही विशिष्ट उंचीवरती बसणार आहे, मग ती खालतून कशी दिसेल? आणि जेव्हा मूर्तीचा हात बाहेर येतो कुठल्याही मूर्तीचा, तर ते जे वजन असतं ते सांभाळण्या इतपत आतमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर ठेवायला लागतं. नाहीतर मग मूर्तीची जी पोज असते, जसं आपण बघतो आता की जगातली जी सगळ्यात उंच मूर्ती आहे वल्लभभाई पटेलांची, जे दोन्ही हात खाली आहेत, त्याचं कारणच हे आहे की ते जे सगळं त्याचं बॅलन्स आहे तो बरोबर त्याचं ग्रॅव्हिटीच्या दृष्टीने विचार केलेला असतो आणि त्याचं वजन बरोबर मध्ये येईल असा विचार केलेला असतो. आणि या पुतळ्याच्या बाबतीतही असंच झालं की त्याचा एक हात बाहेर होता आणि त्या हातामध्ये तलवार होती. तर जेव्हा इकडे आपण तलवार धरतो किंवा अशा पद्धतीने तलवार धरतो तर त्याचं वजन बरोबर इकडे डिवाइड होतं. की जेव्हा नाईन्टी डिग्रीजला हात जातो आणि त्याच्यामध्ये तलवार असते तर त्या तलवारीचं वजन कितीतरी वाढलेलं असतं अशा वेळेला, तर त्याला एक आतून रिइन्फोर्समेंट द्यायला लागते, ती दिली गेलेली दिसत नाही. किंबहुना ती पोजच तिथे नको असं वाटतं. इतका मोठा पुतळा जेव्हा असतो तर ते म्हणजे जसं आता अमेरिकेतला जो पुतळा आहे तर तिचा जो लॅम्प आहे तो त्यांनी असा डायगोनली वर म्हणजे बरोबर वरती उचललेला आहे. त्याचं कारण ते वजन आहे ते बरोबर बॅलन्स होतं. आणि मूर्तीचा कुठलाही भाग जेव्हा अतिरिक्त प्रमाणात बाहेर येतो मूर्तीच्या पेक्षा, तर त्याचं वजन जास्ती करून त्या मूर्तीला बॅलन्स सांभाळायला खूप प्रॉब्लेम येतात. तर असं नको व्हायला. आणि दुसरी गोष्ट, आतलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यात पण आता जी इराणला मूर्ती पाठवली तर आतमध्ये जे आम्ही फ्रेमिंग केलेलं होतं त्या सगळ्या फ्रेमिंगला आम्हाला अँटी रस्ट पेंट आम्ही आतून त्याचे दोन ते तीन कोट्स दिलेले होते, ज्याच्यामुळे कुठेही त्याचं रस्टिंग होऊ नये. कारण इराणमधलं जे वातावरण आहे ते खूप वेगळं आहे, एक्स्ट्रीम वेदर तिथे कंडिशन्स आहेत, ऊन असतं तसं तिथे बर्फही पडतो. तर अशा एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये तो तसंच राहायला पाहिजे पुतळा, याची खूप काळजी घ्यायला लागते. म्हणजे आणि दुसरी गोष्ट की अनेक गोष्टींचा अभ्यास पण त्याच्यात केलेला दिसत नाही. उदाहरणार्थ महाराजांचे जे कपडे आहेत, त्याचे जे फोल्ड्स आहेत, नंतर आभूषणं आहेत. दुसरी गोष्ट, महाराजांचं एक वेगळी आभा असते. म्हणजे जेव्हा आपण छत्रपतींचा पुतळा करतो, महाराजांचा पुतळा करतो, तर त्यावेळेला जो एक ग्रेस यायला पाहिजे, तर तलवार उचलताना पण एक वेगळा ग्रेस असणार महाराजांचा, तर तो तिथे डिपिक्ट व्हायला पाहिजे, तर तो तसं झाला गेलेला दिसत नाही. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे त्याच्या आतलं जे फ्रेम स्ट्रक्चर होतं त्याचाच मेन पार्ट हा दिसतो की ते चांगल्या क्वालिटीचं नव्हतं. इवन त्याला जे बोल्ट वापरले गेलेले, आपण वाचतो आहे की ते बोल्ट पण साधे लोखंडाचे बोल्ट वापरले गेलेले होते. अशा पुतळ्यांना जेव्हा काही स्क्रू वापरले जातात किंवा बोल्ट वापरले जातात तर हे सगळे एकतर पितळेचे असतात किंवा स्टेनलेस स्टीलचे असतात की जेणेकरून त्याला रस्ट लागणार नाही आणि ते पक्के पण असतील. तर हा कुठला विचार त्याच्यात केला गेलेला दिसत नाही.
चोवीस वर्षाच्या तरुणाला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, हे योग्य होतं?
नाही, वर्षाचा प्रॉब्लेम नाही. आता कलाकार जर असेल तो आणि चांगला कलाकार असेल तर कुणालाही, म्हणजे सगळे कलाकार आपलं माझ्या दृष्टीने वंदनीयच असतात, त्याच्यात वय हा पार्ट नसतो. फक्त ते करताना जे गोष्टी विचारात घ्यायला पाहिजेत त्या विचारात घेतलेल्या घेतलेल्या दिसत नाहीत.
मग कॉन्ट्रॅक्टरला जास्त वेळ किंवा अ, साहित्य कमी पडलं का?
हा, वेळेचा जर प्रश्न बघितला तर आता जो इराणला आपला पुतळा गेला तर तेरा फुटाचा पुतळा तो आमचा जवळपास दहा ते अकरा महिने त्याला लागले हा पुतळा नीट व्हायला. तर आता हा समजा तीस फुटाचा पुतळा आहे आणि तो जर तुम्ही पाच सहा महिन्यात उभा करत आहात तर निश्चित त्याच्यात काहीतरी गडबड आहे असं समजायला काहीच हरकत नाही. कारण प्रत्येक गोष्टीला एक एक वेळ द्यायचा असतो, त्या त्या मटेरियलला तो तो वेळ द्यायला लागतो, त्याच्यामध्ये तेवढं काम करायला लागतं आणि ते काम तसं व्हायला पाहिजे ना, तर ते तसं झालेलं दिसत नाही. वेळेचं तर आहेच, एवढी मोठी मूर्ती करण्यासाठी किमान दोन वर्षाचा अवधी पाहिजे तर ती चांगल्या पद्धतीने ती मूर्ती तिथे उभी राहील.
या घटनेमध्ये काही जण राजकीय नेत्यांना देखील अ, दोषी ठरवत आहेत.
नाही, आता ह्याच्यात राजकीय पार्ट, कारण आम्ही कलेच्या दृष्टीने विचार करतो, कधीच आम्ही राजकारणाशी कुठल्याच याचा संबंध जोडत नाही. कलेच्या दृष्टीने जर विचार केला तर या ज्या गोष्टी मी आधी बोललो.
आपण पाहिलं की एका मूर्तिकाराने त्यांच्या अनुभवातून असं सांगितलं आहे, जर काही आणखीन कालावधी या अ, मूर्तीसाठी दिला असता तर ही दुर्घटना घडली नसती. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad News Live. वर्षा काय, Rajgad News Pune.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.